मी दत्तात्रय कल्याण आगलावे, बावी या गाव गावचा रहिवासी असून अ, सदर बार्शी तुळजापूर रोडच्या अ, कामाची तक्रार M S I D C Maharashtra राज्य अ, राज्य पायाभूत विकास महामंडळ या अ, महामंडळाचं काम चालू असून त्याची रितसर अ, रस्त्यावर काळी माती टाकलेले जिओ टॅग मधले फोटो, लाईव्ह लोकेशनचे, परत अ, त्या रस्त्यावर चालू असलेले दोन नंबरचे काम ह्या संदर्भात त्या खात्याला आम्ही तक्रार दिली असून अ, दिनांक तेवीस सात पंचवीस रोजी मुंबईमध्ये बख्तावरी बिल्डिंग तेराव्या मजल्यावर जाऊन ही तक्रार दिली असून अ, त्या तक्रारी संदर्भात अ, त्या शाखेचे मेन अधिकारी हंडे साहेब यांच्या संग चर्चा करून त्यांनी थर्ड पार्टी इन्स्पेक्शन पाठवतो असं आमच्याशी बोलले. अ, आज वीस तारीख आहे तरी त्यांचं काही इन्स्पेक्शन आलं नाही किंवा आम्हाला कुठल्याही प्रकारचं बोलवलं नाही. अ, मी तेरा तारखेला बार्शीवरून गावाकडे जात असताना अ, दलिंदर का गिलिंदर काय आडनावाचा मॅनेजर आहे, वॉटरफ्रंट कंस्ट्रक्शनचा मॅनेजर, मेन मॅनेजर, तर त्यांनी माझ्या पाठीत बुक्की मारून त्या दिवशी की तू अभी दोबारा बंबई गया तो काट के मगरमच्छ को खिलाऊंगा अशी धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. अ, मी पा- सतत या कामाचा पाठपुरावा करत असून मला त्या गिलिंदर या अ, का दलिंदर वॉटरफ्रंट कंस्ट्रक्शनचा मेन मॅनेजर आहे त्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. वारंवार त्या कामासंदर्भात मी मुंबईला चार वेळेस अ, जाऊन त्या कार्यालयीन अ, काय प्रोसेस असते म्हणजे अ, अ, लोकशाही मार्गाने त्याचा पाठपुरावा करत आहे. सामाजिक कार्यासाठी जर आम्ही एवढं अ, मनापासून काम करत असेल आणि आम्हाला जर त्या त्यापासून त्रास होत असेल, जीवे मारण्याची धमकी, अ, वारंवार अ, म्हणजे टार्गेट केल्यासारखं गाडी रेस करून अ, समोरनं नेणे हे प्रकार चालूला घडायला लागलेत. आज पण समोरनं माझ्या समोरनं फुल रेस करून स्कॉर्पिओ अ, पांढऱ्या कलरची नंबर काय मी बघितला नाही, पण फुल रेस करून अ, नेली, अंगावर काय घातलं नाही पण समोरून फुल रेस करून माझ्या देखत नेली. मग त्या संदर्भात अ, माझ्या जीवाला अ, दलिंदर का गिलिंदर वॉटरफ्रंट कंस्ट्रक्शनचा मॅनेजर यांच्यापासून व त्यांच्या कंपनीपासून माझ्या जीवाला धोका आहे. अ, त्यांचे माहितीच्या अधिकाराखाली त्यांचं आपण तेवीस तारखेला माहितीच्या अधिकाराखाली इस्टिमेट मागवलं होतं, अंदाजपत्रक, तर त्यांनी आम्हाला अंदाजपत्रक अद्याप पण दिलेलं नाही त्या कंपनीनं. अ, त्या अ, कं- म्हणजे M R M S I D C Maharashtra राज्य पायाभूत विकास महामंडळ याचे अ, अधिकारी प्रोजेक्ट मॅनेजर सगर साहेब यांनी या- यावर वारंवार फोन करून त्यांनी सध्या आमच्या माझे तर नंबर ब्लॅक मी टाकले, पण जे आपण फोनवर मी त्यांना कॉल करन की इस्टिमेटचं काय झालं तर ते एकही फोन उचलत नाहीत. ती अ, ठेकेदाराला पाठशी घालण्याचं काम करत आहेत. अ, त्यांची त्यांना एखादा बी कॉल गेला तर लगेच अ, ते इथल्या, अ, त्यांचे जे स्थानिक आपलं काय बरं बार्शी तुळजापूर रोडचे जे ते ठेकेदार आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना मला कसं शांत करता येईल, त्यांचे फोन आले माझ्या फोनवर की तुमचं काय असेल ते बघू, तुम्ही अ, त्या त्यांचं ती अ, हे आहे काय रे? खडी क्रशर तिथं या, तुमचं मिटवू आपण, तुमचं काय असलं तर आम्हाला सांगा, तसं असं पण आम्हाला ती फोनवर बोललेले आहे.
तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी.
तात्काळ त्यावर कारवाई करावी. अ, तशी मी एनसी दाख एनसी दाखल केलेल्या आहे रात्री अ, बारा वाजता जाऊन त्याच दिवशी तेरा तारखेला एनसीची पावती पण आहे, अ, अ, कॉपी पोच पण आहे माझ्याजवळ. त्या दिवशी अ, सहा वाजून दहा मिनिटानं हा प्रकार सम्राट हॉटेल समोर घडला होता. त्यांची तहसील तहसीलदार साहेबाला पण तक्रार दिली आहे
तहसीलदार साहेबाला तक्रार दिली आहे त्या कामाबाबत.
ह्या कामाबाबत. तहसीलदारला तहसीलदार म्हणतात की माझ्याकडे येत नाही, अ, माझ्या अखत्यारीत येत नाही किंवा माझ्या कामात येत नाही, मी त्यांचं काम बंद करू शकत नाही. संपूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. बार्शीपासून शेलगावपासून तुळजापूर पर्यंत जेवढी गावं लागते त्या गावातल्या एका पण व्यक्तीने म्हणावं की काम चांगलं चाललंय. त्या दिवशी आम्ही गप्प बसतो की काम चांगलं चालू आहे म्हणून राम राम करतो. एका पण व्यक्तीने म्हणावं की काम चांगलं चाललंय, एवढीच माझी तक्रार आहे.
नाही नाही, काम चांगलं नाही, मी सुद्धा बघितलंय सर गाडी.
हा.